गझल काय? निखाऱ्याची कळी आहे. गझल हृदयात फुलणारी निखाऱ्याची कळी आहे आणि गझल डोळ्यात चंद्राच्या दिव्याची काजळी आहे. गझल हृदयात फुलणारी निखाऱ्याची कळी आहे. गझल डोळ्यात चंद्राच्या दिव्याची काजळी आहे. गझल हितगुज प्रीतीचे, गझल हितगुज प्रीतीचे मुक्या ओठी तरळणारे आणि गझल भावार्थ कवितांची विलक्षण साखळी आहे. प्रत्येक शेर जो गझलेतला आहे ही एक स्वतंत्र कविता आहे आणि त्या प्रत्येक शेराचं रसग्रहण स्वतंत्रपणे करायचं असतं. एक जिन्सी असं तर नसते शक्यतो गझल. वेगवेगळे शेर असतात, वेगवेगळे भाव असतात, वेगवेगळे विषय असतात आणि अशा तऱ्हेनं प्रत्येक शेराचं स्वतंत्रपणे रसग्रहण.